नमस्कार, तुम्ही आमच्याकडे Angel Oneमध्ये डिमॅट अकाउंट ओपन केले आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे अभिनंदन. शेअर मार्केटमध्ये काम सुरू करत असताना आपण जेव्हा डिमॅट अकाउंट ओपन करतो त्यानंतर आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे की या शेअर्सची विक्री खरेदी कशा पद्धतीनं करायची असते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. आजचा जो व्हिडिओ असणार आहे यामध्ये वॉचलिस्ट तयार करणे, शेअर खरेदी करणे, त्याच्या वॉचलिस्टमध्ये शेअर ॲड करणे किंवा शेअर खरेदी करताना किती मार्जिन लागतं या सगळ्याचे डिटेल्स आपण सांगणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे बघूया की वॉचलिस्ट म्हणजे काय. आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला काही शेअर्स समजा खरेदी करायचे आहेत एका ठराविक किमतीला, तर आपण काय करतो की सुरुवातीला ते शेअर आपल्या नजरेसमोर राहावेत याच्यासाठी वॉचलिस्ट तयार करतो. आता तुम्ही बघा, सगळ्यात वरती वॉचलिस्ट आणि ऑप्शन्स असे दोन तुम्हाला चॉईस दिसत आहेत, ज्याच्यापैकी वॉचलिस्टवरती आपण काय केलेलं आहे, क्लिक केलेलं आहे. त्याच्या खाली बघा सुमुख, निफ्टी फिफ्टी, वॉच, इक्विटी या वेगवेगळ्या वॉचलिस्ट तिथे तयार केलेल्या आहेत. समजा आपण अजून एक वॉचलिस्ट त्याच्यामध्ये ॲड करूया. पुढे तीन डॉट आहेत, त्याच्यावरती आपण क्लिक केलं आणि खाली ऑप्शन आले create new watchlist, edit current watchlist आणि मॅनेज वॉचलिस्ट. आपण करूया क्रिएट न्यू वॉचलिस्ट आणि याला नाव देऊया न्यू. ओके, आणि क्रिएटवरती क्लिक केलं आपण. आता बघा इथे वरती ज्या वॉचलिस्ट होत्या आधीपासून त्याच्यामध्ये न्यू ही अजून एक वॉचलिस्ट ॲड झाली. आता समजा आपल्याला काय करायचं आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाचे शेअर्स खरेदी करायचे. मग त्याच्यासाठी मला काय करावं लागेल की हा जो शेअर आहे तो सगळ्यात पहिल्यांदा मी वॉचलिस्टला ॲड करून घेईन. सो मी इथे क्लिक केलं ॲड स्टॉक, वरती सर्च बार आला बघा, त्यामध्ये जाऊन क्लिक करायचं एस बी I N. आता एस बी I N हे काय आहे, त्या शेअरचा स्टॉक मार्केटमधला सिम्बॉल आहे. थोडक्यात स्टेट बँक ऑफ इंडिया हा शेअर स्टॉक मार्केटमध्ये एस बी I N नावाने ओळखला जातो. आता तुम्ही एखाद्या स्टॉकचं तुम्हाला सिम्बॉल माहिती नसेल तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, त्या कंपनीचं नाव सर्च करू शकता. त्या कंपनीच्या नावावरून सुद्धा तुम्ही शेअर फाइंड आउट करू शकता. आता इथे बघा S B I N type केल्यानंतर S B I N N S C, S B I N B S C, S B I N F O, मग खूप सारे ऑप्शन तुम्हाला खाली दिसत आहेत. सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे इक्विटी मार्केट, त्याच्यामुळे आपण काय करणार, S B I N N S C याच्या पुढे जो स्टार आहे त्या स्टारवरती आपण सिंगल क्लिक करणार. आता सिंगल क्लिक केल्यानंतर खालती एक नोट लिहून आली होती बघा की आपला शेअर जो आहे तो वॉचलिस्टमध्ये सक्सेसफुली ॲड झाला आहे. आता समजा मी बॅक केलं, बॅक केल्यानंतर बघा आपल्या वॉचलिस्टमध्ये एस बी आयचा शेअर आपल्यासमोर दिसतोय. आता हा शेअर आपल्याला खरेदी करायचा आहे, तर कशा पद्धतीनं करायचा? तर मी क्लिक केलं एस बी आय एनवरती. आता बघा त्याची संपूर्ण माहिती आपल्यासमोर येते. आत्ता मार्केट बंद असल्यामुळे त्याचे जे बायर्स आणि सेलरच्या ज्या किमती आहेत त्या आपल्यासमोर दिसत नाही आहेत. पण तरीसुद्धा समजा हा शेअर आपल्याला खरेदी करायचा आहे तर तो कशा पद्धतीनं करायचा? तर खाली बघा बाय नावाचा एक ऑप्शन दिसतोय. बाय ग्रीन कलरमध्ये आहे आणि सेल म्हणजे विक्री ही लाल रंगामध्ये दाखवलेली आहे. मी बायवरती क्लिक केलं तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येते, जी माहिती मी आता तुम्हाला एक्सप्लेन करतोय. आता सगळ्यात वरती बघा एस बी आय एन शेअरचं नाव आलं, बरोबर, तो त्याचा सिम्बॉल आहे. त्याच्या खाली एन एस सी आणि बी एस सी म्हणजे आपल्याकडे जी दोन महत्त्वाची स्टॉक एक्सचेंज आहेत, तर त्याच्यामध्ये कुठल्या स्टॉक एक्सचेंज थ्रू आपल्याला हा सौदा करायचा आहे तर ते आपल्याला तिथे डिसाईड करता येतं. आपण जास्तीत जास्त सौदे हे एन एस सीच्या माध्यमातून करतो, कारण का एन एस सीवरती लिक्विडिटी जास्त असते. म्हणजे थोडक्यात एन एस सीवरती खूप लोकं ट्रेडिंग करतात, त्यांचा व्हॉल्यूम जास्त असतो, त्याच्यामुळे आपली जी ऑर्डर आहे ती शक्यतो इथे अडकत नाही. सो आपण काय करतो, एन एस सीच्या माध्यमातून ट्रेडिंग करतो. आता त्याच्या पुढे बघा ग्रीन कलरमध्ये लिहिलेलं आहे आठशे एकोणसाठ रुपये पंच्याहत्तर पैसे आणि त्याच्या खालती आहे वीस पॉईंट पंचवीस आणि ब्रॅकेटमध्ये आहे दोन पॉईंट चव्वेचाळीस पर्सेंट. याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ असा आहे बघा की आठशे एकोणसाठ पॉईंट पंच्याहत्तर ही जी आहे ही त्याची आत्ताची किंमत आहे. थोडक्यात मार्केट बंद होतानाची किंमत आहे. जर मार्केट आत्ता सुरू असतं तर ती किंमत आपल्याला सतत फ्लक्च्युएट होताना दिसली असती. आत्ता मार्केट बंद असल्यामुळे ती किंमत जी आहे आपल्याला स्टील दिसतीये, स्थिर दिसतीये. आणि खालती आहे बघा प्लस वीस पॉईंट पंचेचाळीस, ते काय आहे? तर काल स्टेट बँकेचा शेअर ज्या किमतीवरती बंद झाला तिथपासून आत्ताची किंमत जी चालू आहे त्याच्यामध्ये तो किती रुपयांनी वाढला किंवा किती रुपयांनी घटला. तर इथे किती रुपयांनी वाढलेला आहे? तर वीस रुपये पंचेचाळीस पैशाने तो वाढलेला आहे. आणि जे ब्रॅकेटमध्ये आहे हे याच वाढीचं पर्सेंटेज आहे. सो एस बी आयचा शेअर जो आहे तो बेसिकली वीस रुपयांनी वाढलेला आहे. त्याच्या खाली बघा तीन ऑप्शन तुम्हाला परत दिसत आहेत, डिलिव्हरी, इंट्राडे आणि पे लेटर. आता हे सगळ्यात इंटरेस्टिंग आहेत, लक्षात घ्या. डिलिव्हरी म्हणजे काय? आपल्याला जेव्हा एखादा शेअर दोन दिवस किंवा त्याच्यापेक्षा अधिक कालावधीसाठी खरेदी करायचा असेल तर आपण काय करतो, डिलिव्हरीमध्ये खरेदी करतो.
डिलिव्हरीमध्ये खरेदी केलेला शेअर कधी विकावा याचं कोणतंही बंधन आपल्याला नाही. एक महिन्यापासून एक वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, पन्नास वर्षसुद्धा तो शेअर आपण आपल्याकडे ठेवू शकतो. मग आता समजा हा शेअर आहे आठशे साठ रुपयांचा, जवळपास किती रुपयाचा आहे? आठशे साठ रुपयांचा. मी काय करतो, मी इथे नंबर ऑफ शेअर्स बघा त्यांनी विचारलेत की आपल्याला किती शेअर्स घ्यायचे आहेत, तर त्याच्यामध्ये समजा मी टाईप करतो एक हजार. एक हजार टाईप केल्यानंतर तुम्ही बघा खाली अप्रॉक्सिमेट मार्जिन रिक्वायर्ड किती आलं, जवळपास आठ लाख साठ हजार रुपये अप्रॉक्सिमेट मार्जिन रिक्वायर्ड आलं. म्हणजे थोडक्यात काय, तर मला स्टेट बँकेचे एक हजार शेअर्स खरेदी करायचे असतील तर मला किती रुपये लागतील, साडेआठ लाख रुपयांच्या आसपास लागतील. समजा मी शंभर शेअर्स करतो. आता बघा खालती बघा मार्जिन रिक्वायर्ड लिहिलेलं आहे, किती आलं ते पंच्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर. थोडक्यात जवळपास शहाऐंशी हजार रुपये आपल्याला लागतील जर आपल्याला स्टेट बँकेचे शंभर शेअर खरेदी करायचे. आपण इथे पूर्ण किंमत देऊन हे शेअर खरेदी करतोय, त्याच्यामुळे या शेअरवरती आपला मालकी हक्क संपूर्ण असतो. आता मालकी हक्क संपूर्ण असतो याचा अर्थ काय, तर स्टेट बँक ऑफ इंडिया या शेअरने जर काही डिव्हिडंड दिला, जर काही बोनस दिला किंवा शेअर स्प्लिट झाला, शेअर बायबॅक होणार असेल, अशी कोणतीही कॉर्पोरेट ॲक्शन त्याच्यामध्ये होणार असेल तर त्याचा हक्क आपल्याला मिळतो. किंवा शेअर बाजारामध्ये वोटिंगचे राईटसुद्धा मिळतात की त्या कंपनीची जेव्हा ॲन्युअल जनरल मीटिंग असते त्यावेळेला आपल्याला तिथे जो काही अजेंडा असतो त्याच्यासाठी वोटिंग करण्याचे राईटसुद्धा मिळतात जेव्हा आपण त्या शेअरचे पूर्ण मालक असतो. ज्या वेळेला आपण डिलिव्हरीमध्ये शेअर खरेदी करतो त्यावेळेला आपण त्या शेअरचे पूर्ण मालक झालेलो असतो. त्याच्यासाठी आपण काय करतो बघा की पूर्ण अमाऊंट पे करतो. तुम्ही जर आठशे एकोणसाठ रुपये पंच्याहत्तर पैसेला शंभरने गुणाकार केला तर तुम्हाला किती दिसेल ते जवळपास पंच्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर अमाऊंट दिसेल. आता हेच मी करतो बघा इंट्राडेवरती क्लिक. ज्या वेळेला मी इंट्राडेवरती क्लिक केलं आपल्याला एक तिथे सूचना लिहून आली की intraday positions are squared off automatically in the last fifteen minutes of market hours. This can happen earlier if market is volatile. अर्थ काय याचा, इंट्राडे म्हणजे थोडक्यात आज घेऊन आजच विकणे. समजा आपण एस बी आयचा शेअर सकाळी साडेनऊ वाजता खरेदी केला, आपण ही ऑर्डरचा जो चॉईस आहे हा इंट्राडे लावला आणि आपण समजा तो शेअर which विकायचा विसरून गेलो तर Angel One किंवा एक्सचेंज काय करेल की संध्याकाळी सव्वा तीन वाजता, साडेतीनला मार्केट बंद होतं, सव्वा तीन वाजता हा शेअर असेल त्या किमतीला विकून टाकेल. त्यांनी तसं स्पष्ट म्हटलंय बघा की share squared off automatically in the last fifteen minutes of market hours. त्याच्यामुळे हे शेअर काय होतील, ऑटोमॅटिकली विकले जातील.
आता इंट्राडे केल्याचा बेनिफिटसुद्धा आहे. काय आहे बघा, तर इथे खाली बघा, मगाचपर्यंत जे मार्जिन रिक्वायर्ड हे जवळपास शहाऐंशी हजार रुपये लागत होतं, तेच आता किती लागतंय, सतरा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. थोडक्यात शहाऐंशी हजार रुपयांमध्ये आता आपण किती शेअर्स घेऊ शकतो, पाचशे शेअर्स घेऊ शकतो. समजा बघा मी इथे पाचशे क्वांटिटी केली तर ते शहाऐंशी हजार रुपयांमध्ये आपल्याला येत आहेत. सो इंट्राडेमध्ये वरती बघा जिथे इंट्राडे लिहिलेलं आहे तिथे लिहिलेलं आहे बाय फाईव्ह एक्स. थोडक्यात आपल्याकडे जी अमाऊंट आहे त्याच्या पाच पटीनं एक्स्ट्रा अमाऊंट आपण इथे युटिलाइज करू शकतो. त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला एखाद्या शेअरमध्ये इंट्राडे ब्रेकआउट दिसतोय त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, याचा बेनिफिट घेऊ शकता. सध्या मी परत जातो, शंभर शेअर्सची क्वांटिटी करतो. आता हा दुसरा चॉईस झाला इंट्राडेचा, की ज्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, टायमिंगचं रिस्ट्रिक्शन आहे. आता तिसरा चॉईस बघा, त्यांनी दिलाय पे लेटर. सो मी इथे क्लिक केलं पे लेटरवरती. ज्या वेळेला मी पे लेटरवरती क्लिक केलं, खालची जी अमाऊंट आहे ती आली एकोणीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये. आता पे लेटर ही जी गोष्ट आहे ना, ही थोडी वेगळी आहे. पे लेटरचे शेअर्स तुम्ही स्वतःकडे सात दिवसांपर्यंत ठेवू शकता. त्यामुळे कंपनी काय करते की तुमच्याकडे जी अमाऊंट आहे, समजा आपल्याकडे अमाऊंट आहे एक लाख रुपये, तर कंपनी काय करते की चार लाख रुपयांचे शेअर खरेदी करण्याची मुभा आपल्याला देते आणि हे शेअर्स आपण काय करू शकतो, सात दिवस ठेवू शकतो. मग याचा ॲडव्हान्टेज कशा पद्धतीनं घेता येतो की समजा दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये ब्रेकआउट ऑलरेडी दिलेला आहे असे शेअर्स जर आपल्याला माहिती असतील तर आपण काय करू शकतो, या पे लेटरचा वापर करू शकतो की जेणेकरून बघा आपल्याला जर शंभर क्वांटिटीमध्ये पाच हजार रुपयांचा बेनिफिट होणार असेल तर तोच चारशे क्वांटिटीमध्ये वीस हजारांचा बेनिफिट होतो. त्यामुळे पे लेटर याचा वापर आपण कशासाठी करू शकतो की ज्या वेळेला आपल्याकडे फंड कमी अवेलेबल आहे पण तरीसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करायची आहे, आपल्याला लक्षात येतं एक चार्ट आपल्याला हे दाखवत आहेत की शेअर ब्रेकआउट होतोय, तर अशा वेळेला आपण काय करू शकतो, पे लेटर याचा वापर करू शकतो. पण हे जे पैसे आहेत पे लेटरचे, थोडक्यात मी जे तुम्हाला एक्झाम्पल दिलं की आपल्याकडे एक लाख रुपये आहेत, आपण चार लाख रुपयांचे शेअर खरेदी करतोय, याचा अर्थ आपण कंपनीचे किती रुपये वापरतोय, याचा अर्थ आपण कंपनीचे तीन लाख रुपये वापरतोय. आता ह्या तीन लाखावरती कंपनी आपल्याकडून इंटरेस्ट घेते. किती इंटरेस्ट असतो, एटीन पर्सेंट पर ॲनम. म्हणजे जवळपास एका दिवसाचा इंटरेस्ट तुम्ही पकडलात तर zero point zero four nine percent एवढा रिटर्न तो येतो, इंटरेस्ट येतो. म्हणजे एक लाख रुपये समजा आपण कंपनीकडनं उसने घेतले, एक लाख रुपये समजा आपल्याकडे होते, आपण दोन लाखाचे शेअर्स घेतले असतील तर रोजचा आपल्याला एकोणपन्नास रुपयांचा काय करायला लागतो, इंटरेस्ट द्यायला लागतो.
पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की जर शंभर शेअर्समध्ये आपल्याला प्रॉफिट होतोय दोन हजार रुपये, तेच दोनशे शेअर्स घेऊन प्रॉफिट किती होणार आहे? चार हजार रुपये. तर त्याच्यासाठी एकोणपन्नास रुपये किंवा समजा दोन दिवस आपण ठेवलं तर लमसम शंभर रुपये देणं आपल्याला काय होतं? परवडतं. त्यामुळे पे लेटर ह्याचा वापर आपण काय करू शकतो की ज्या वेळेला शॉर्ट टर्ममध्ये एखादा शेअर ब्रेकआउट देऊ शकतो त्यावेळेला आपण याचा वापर करू शकतो. आता समजा मी इथे केलं डिलिव्हरी आणि सॉरी पे लेटर आणि इथे बाय प्लेस ऑर्डर म्हटली की काय होईल? ऑर्डर प्लेस होईल. पण अजून एक गोष्ट याच्यामध्ये आहे, ती म्हणजे खाली बघा की जिथे प्राइस दिलेली आहे त्याच्या पुढे लिमिट आणि मार्केट अशा दोन चॉईस दिलेल्या आहेत. आता लिमिट आणि मार्केट हे काय आहे? तर समजा मी इथे मार्केटवर क्लिक केलं, आता जो प्राइसचा जो आयकॉन होता किंवा प्राइस जिथे आपण टाकू शकत होतो तो डिसेबल झाला. कारण मार्केटचा अर्थ असा आहे की ज्या किमतीला शेअर चालू आहे त्या किमतीला मी खरेदी करायला तयार आहे. समजा हा आठशे बासष्ट रुपये चालू असता, आठशे सत्तर रुपये चालू असता आणि आपण मार्केटवरती क्लिक केलं असतं तर काय झालं असतं? मार्केट ऑर्डरला आठशे सत्तर रुपयांना तो खरेदी झाला असता. आणि लिमिटचा अर्थ काय आहे की let's say की शेअरची प्राइस चालू आहे किती? आठशे एकोणसाठ रुपये पंच्याहत्तर पैसे. आता मी इथे ही प्राइस खोडतो आणि टाकतो आठशे पन्नास रुपये. मी लिमिट प्राइस किती टाकली? आठशे पन्नास रुपये. आता याचा अर्थ असा आहे की हा शेअर आठशे पन्नास रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये खरेदी करायला मी तयार आहे, पण आठशे पन्नास रुपयांच्या वरती हा शेअर खरेदी करायला मी तयार नाही. सो मी इथे लिमिटेशन टाकलं. कितीचं लिमिटेशन टाकलं? एट फिफ्टी रुपीजचं लिमिटेशन टाकलं की आठशे पन्नास रुपये आल्यानंतरच माझी ऑर्डर एक्झिक्यूट झाली पाहिजे, तोपर्यंत माझी ऑर्डर कशी ठेवायची? पेंडिंग ठेवायची, तोपर्यंत तो शेअर माझ्यासाठी खरेदी करायचा नाही. आता मी इथे प्लेस बाय ऑर्डर करतो. ठीक आहे. आता इथे प्लेस बाय ऑर्डर केल्यानंतर बघा काय आलं, हे शेड्यूल आलं. हे शेड्यूल का आलं? कारण का आत्ता मार्केट बंद आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला विचारते की बा तुम्हाला किती वाजता शेअर उद्या खरेदी करायचा आहे. तर मग समजा मला साडेनऊ नंतर करायचं आहे किंवा मार्केट ओपनिंगला सव्वा नऊ वाजता जर माझी आठशे पन्नासची किंमत आली तर सव्वा नऊला खरेदी करा. सो हे या पद्धतीने इथे तुम्ही करू शकता. आणि जर आपण जेव्हा मार्केट चालू असतं आणि आपण ही ऑर्डर लावतो तर त्यावेळेला मात्र अशा प्रकारचं कुठलंही विंडो आपल्यासमोर ओपन होत नाही. डायरेक्टली काय होते, आपली ऑर्डर तिथे प्लेस होते. याचं समजा तुम्हाला उदाहरण दाखवायचं झालं तर मी थोडं बॅक करतो आणि सध्या कमोडिटी मार्केट चालू आहे बघा की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत किंवा अकरा पंचावन्नपर्यंत कमोडिटी मार्केट चालू असतं. सो त्याच्यापैकी एखादी स्क्रिप्ट मी इथे ॲड करतो. कुठून करायची तर राईट अप्पर कॉर्नरला बघा सर्च नावाचा ऑप्शन आहे, मी क्लिक केलं आणि मी याच्यामध्ये सर्च केलं समजा गोल्ड पेटल.
काय सर्च केलं? Gold petal. आता बघा गोल्ड पेटलचे सगळे चॉईस आले माझ्यासमोर. याच्यापैकी समजा मला हा एकतीस जुलैवाला खरेदी करायचा आहे. स्टारवरती क्लिक केलं, मी वॉचलिस्टला ॲड करून घेतलं. आता बघा सात हजार दोनशे एक रुपये त्याची किंमत चालू आहे. समजा मी इथे क्लिक केलं, ओके, बाय म्हटलं, एक क्वांटिटी, आणि इथे मी लिमिट प्राइस करतो, ती करतो समजा सात हजार एकशे साठ. ओके, सात हजार एकशे साठ. खाली बघा अप्रॉक्सिमेट मार्जिन रिक्वायर्ड आपल्याला लगेच लिहून येतं या ठिकाणी किती रुपये लागतात हे खरेदी करण्यासाठी मला, तर सहाशे पासष्ट रुपयांच्या आसपास लागत आहेत. बरं, ह्याच्यावरती माझे ब्रोकरेज आणि टॅक्सेस किती जाणार आहेत तर ते सुद्धा त्याच्या पुढे लिहून येतं बघा. तिथे चार्जेस नावाचा एक ऑप्शन आहे बघा, जी प्लेस बाय ऑर्डर अशी मोठी पट्टी आहे हिरव्या रंगाची, त्याच्या डाव्या साईडला वरती बघा चार्जेस, त्याच्यावरती मी क्लिक करतो तर चार्जेस काय होतात सगळे या ठिकाणी लिहून येतात. एंजल वनचं ब्रोकरेज किती जातं आहे, एक्सटर्नल चार्जेस म्हणजे कोणते कोणते, तर बुवा transaction charge, stamp duty, SEBI fees किंवा टॅक्सेस वेगवेगळे कोणते आहेत, जी एस टी. तर हे सगळा डेटा काय येतो त्या ठिकाणी लिहून येतो. म्हणजे आपण ऑर्डर खरेदी करण्यापूर्वीच आपल्याला हे माहिती असतं की आपलं ब्रोकरेज आणि टॅक्सेस किती जाणार. सो मी इथे काय करतो, प्लेस बाय ऑर्डर. आता त्यांनी मला विचारलंय कन्फर्म करायची का, तर येस कन्फर्म. आता बघा काय झालं, माझी ऑर्डर पेंडिंगमध्ये आली. कुठे बघायची तर खालती बघा home, watchlist, portfolio, orders, account असे ऑप्शन आहेत. याच्यामध्ये मी ऑर्डर्सवरती गेलो, वरती ऑप्शन आले orders, position, basket, stock S I P, G T T. बाकी सगळे ऑप्शन जाऊ देत, आपल्यासाठी दोनच महत्त्वाचे आहेत, एक ऑर्डर्स आणि दुसरा पोझिशन्स. आता ही ऑर्डर पेंडिंग आहे त्याच्यामुळे तिथे बघा अजूनही पेंडिंगमध्ये दाखवते. पण ही ऑर्डर एक्झिक्यूट झाली, समजा ही ऑर्डर ऑलरेडी बाय झालेली आहे, आपण एखादा शेअर घेतलेला आहे, तर ती कशामध्ये दिसते, तर त्या ऑर्डरच्या शेजारी पोझिशन्स आहे बघा. मी या पोझिशन्सवर क्लिक केलं तर बघा की आज ज्या ज्या गोष्टी मी केलेल्या आहेत, जे जे ट्रेड मी घेतलेले आहेत ते सगळे काय दिसत आहेत मला इथे पोझिशनमध्ये दिसत आहेत. ज्यापैकी ओपन पोझिशन आणि क्लोज पोझिशन असे दोन वेगवेगळे आहेत बघा चॉईस. क्लोज पोझिशनचं काय अर्थ आहे की त्याच्यामधला प्रॉफिट किंवा लॉस जो काही आहे तो बुक केलेला आहे, आणि ओपन पोझिशन याचा अर्थ काय आहे तर ती पोझिशन अजून चालू आहे, त्याच्यामधला प्रॉफिट किंवा लॉस जो काही आहे तो अजून बुक केलेला नाही. सो इथे बघा ज्या वेळेला तुमची ऑर्डर एक्झिक्यूट झालेली असते त्यावेळेला तुम्हाला काय दिसतं, या ठिकाणी पोझिशनमध्ये तुमची ऑर्डर दिसते.
आणि समजा तुम्ही एखादा शेअर घेतला, आज घेतला, तर उद्या तुम्हाला तो पो पोझिशनमध्ये दिसणार आहे का? तर नाही. तुम्हाला कुठे दिसणार आहे? खालती बघा, पोर्टफोलिओ नावाचा एक ऑप्शन आहे. मी क्लिक करतो पोर्टफोलिओवरती आणि वरती मी क्लिक केलं इक्विटीवरती, तर तुम्ही जे घेतलेले शेअर्स आहेत हे तुम्हाला इथे इक्विटीमध्ये तुमच्या पोर्टफोलिओमध्ये दिसतात. मग त्याची खरेदी किंमत, आज किती रुपयांनी वाढला किंवा त्याच्यामध्ये टोटल ओव्हरऑल प्रॉफिट किती आहे, हे तुम्हाला काय दिसतं, प्रत्येक शेअरचं त्या ठिकाणी दिसतं, जे तुम्ही चेक करू शकता. सो या पद्धतीनं एंजल वनच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, खरेदी विक्री करू शकता. आपण आत्ता फक्त खरेदीबद्दल माहिती घेतली, विक्रीबद्दल माहिती आहे ती आपण काय करणार आहोत, पुढच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तसेच एंजल वनच्या ॲप्लिकेशनमध्ये बघा, या ठिकाणी होम या बटनावरती मी क्लिक केलं तर इथे खूप सारे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसतात की जे खूप इंटरेस्टिंग आहेत. आपण काय करणार आहोत, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. तुम्हाला यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता seven zero two eight seven four eight seven three five या नंबरवरती. Thank you.